नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील पोखरी रोड परिसरातील श्री दत्त चौक येथे नव्यानेच आर्यम परदेशी सिटीची सुरुवात झाली असून या ठिकाणी परदेशी कुटुंबियाच्या वतीने श्री नर्मदेश्वर शिवलिंग महादेव मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळसारोहण कार्यक्रम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय सुंदर मंदिराची उभारणी करण्यात आली असून या मंदिरात श्री गणेशजी, श्री राधा गोविंद, श्री नर्मदेश्वर शिवलिंग, श्री विठ्ठल रुक्मिणी, हनुमान महाराज यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या निमित्ताने हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण रामरावजी ढोक महाराज नागपूरकर यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले. यावेळी किशोर परदेशी व रवींद्र परदेशी यांचे वडील मुन्नालाल परदेशी व आई यांचे पुतळे उभा करण्यात आले आहेत. तसेच अतिशय सुंदर परिसर असून यावेळी हरिभक्तपरायण रामराव ढोक महाराज यांनी परदेशी कुटुंबाचे कौतुक केले.
त्याला फोन द्या. घे रे महादेव. मला काय कळतं पाटील, यातलं काय कळतं, तुम्हीच बोला. आता महादेव इथं बसला, पाहुणा मुंबईला, मध्ये पाटील. हं, बस ही मजा पहा. अरे अरे तो म्हणतो मला काय कळतं. बर, त्याला म्हणा उद्या सकाळी 10 वाजता तुझी मुलगी बघायला पाहुणे येणार आहे. ए महादेव, तुझी मुलगी बघायला उद्या 10 वाजता पाहुणे येणार आहे. महादेव म्हणतो पाटील किती येणार आहे? ए किती येणार आहे म्हणतो रे? 4 पाहुणे येणार आहे म्हणा. ए 4 जण येणार आहे रे. देवाला सांगतात आता दर्शन घेणाऱ्याचा उद्धार करा, आणि भक्ताला सांगतात उद्धार करणारा सिंहासनावर आहे, उद्यापासून याच्या पाया पडा. ही मधली भूमिका.
हा परिसर अतिशय नयनरम्य करण्यात आला असून अतिशय सुंदर वातावरणात आता रो हाऊस प्लॉट विक्री सुरू करण्यात आली असून सुरुवातीलाच या परिसरात भव्य दिव्य मंदिर उभा करण्यात आले आहे. मंदिर उभा करण्यामागचा उद्देश यावेळी अक्षय परदेशी व कुलदीप परदेशी यांनी बोलताना माहिती दिली आहे.
नमस्कार. आज इथे RM Pardeshi city, Pokri road, Ambajogai या ठिकाणी महादेव नर्मदेश्वर देवाची स्थापना झालेली आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि आज परमपूज्य रामरावजी ढोक महाराज यांचे हरिकीर्तनाचं पण कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाला अंबाजोगाईचे माजी नगराध्यक्ष राजकिशोरजी मोदी, नंदकिशोरजी मुंदडा, पंडितरावजी दौंड, भगवान बाप्पा शिंदे आणि अनेक असेच शहरातील अनेक मान्यवर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा परमपूज्य रामरावजी ढोक महाराज यांच्या वाणीतून कीर्तनाचे लोकांना श्रवण मिळाले. हा कार्यक्रम संपन्न झाला. आम्हाला खूप आनंद वाटला की या ठिकाणी आम्ही हे लोकांसाठी आम्ही हे मंदिर बांधू शकलो. देवाच्या कृपेने आम्ही हे करू शकलो. असेच आशीर्वाद आमच्यावरती राहू द्या. आणि हे आर्यम परदेशी सिटी पोखरी रोड या ठिकाणी अत्याधुनिक आम्ही करण्याचा प्रयत्न करतो आहे. इथून पुढे या प्लॉटिंगमध्ये प्लॉट विक्री पण चालू आहे आणि एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि महादेवाचे इथे मंदिराचे दर्शन करण्यासाठी, मंदिराची शोभा वाढवण्यासाठी सगळ्यांची उपस्थिती लाभावी असे आवाहन करतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्या हस्ते रवींद्र परदेशी व त्यांच्या मिसेस सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर यावेळी किशोर परदेशी व त्यांच्या कुटुंबाचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी भजनी मंडळ, पाहुणे मंडळी, परदेशी परिवार, ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, युवा नेते अक्षय मुंदडा, माजी मंत्री पंडितराव दोंड, पंडित उद्धव बापू आपेगावकर, विविध क्षेत्रातील मान्य महिला, पुरुष व पाहुणे मंडळ यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.